किरण काळे आता आपल्या सोबत आहेत. काय नेमकं तुमचा आरोप नेमका काय आहे?
राज्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महायुतीचं तथाकथित हिंदुत्ववादी सरकार आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आहे. पण याच सत्ताधारी पक्षाचा पाठिंबा देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवारांच्या गटाचा आमदार संग्राम जगताप यांनी अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी जैन समाजाच्या मंदिर ट्रस्टच्या जागेवरती त्या ठिकाणी स्वतःचं राजकीय कार्यालय थाटलंय. म्हणजे हा नुसता आरोप नाहीये, त्याचे पुरावे त्या ठिकाणी आहेत. ही जागा जी आहे मी आपल्याला दाखवतो, ही त्यांच्या कार्यालयाची त्या ठिकाणी बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग जी आहे ही बिल्डिंग त्या ठिकाणी आमच्या नगर शहरामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी जे काही जैन ट्रस्ट आहे, श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघ याच्या जागेवरती अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारा हा जवळपास 5000 स्क्वेअर फीटचा भूखंड त्या ठिकाणी आहे. या जागेवरती पूर्वी असा इतिहास आहे की जैन समाजाचे आचार्य, ऋषीमुनी, साधू, साध्वी हे त्या ठिकाणी विश्रांतीसाठी यायचं, त्यांचं प्रवचन त्या ठिकाणी व्हायचं. त्या ठिकाणी मंगुबाई वोरा नावाच्या 70 वर्षाच्या महिला 1975 साली त्यांनी एक त्या ठिकाणी मृत्यूपत्र केलं. त्या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी या जैन मंदिराच्या ट्रस्टला ही जागा जी आहे ती त्या ठिकाणी देणगी स्वरूपात दान केली आणि त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी म्हटलं होतं की ह्या जागेचा उपयोग करताना ती जागा कोणासही कोणत्याही कारणासाठी देऊ नये, या जागेवरती केवळ धर्मकार्यासाठी, धार्मिक कार्यासाठी त्याचा वापर करावा. असं असताना देखील त्या ठिकाणी संग्राम जगताप यांनी ताबेमारी करून त्या जागेचा त्या ठिकाणी ट्रस्टींना काही हाताशी धरून, काही लोकांवर दहशत करून ही जागा बळकावली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा राजकीय कार्यालय त्या ठिकाणी त्यांनी थाटलेलं आहे.
मग.